जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सह्यागिरी GK centre या यूट्यूब चॅनलला आपले सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पेसा भरतीचं घोंगडं कुठं भिजत पडलेलं आहे आणि पेसा भरतीबाबत हे सरकार इतकं हलगर्जीपणा का करत आहे याचे कारणे बघणार आहोत आणि पेसा भरती मागील एक वास्तविकता आणि संघर्ष तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आपल्या आदिवासी मुलांचे नाशिक या ठिकाणी 1 ऑगस्टपासून पेसा भरती बेमुदत उपोषण चालू आहे. आज जवळपास महिना होईल, तरी पण हे सरकार याकडे लक्ष द्यायला तयार नाही. आणि 23 ऑगस्ट 2024 रोजी नाशिक या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची, शिंदे साहेबांची सभा झाली, तरी देखील या उपोषणाकडे आत्तापर्यंत सरकारचा कोणताही प्रतिनिधी किंवा शासनाने याकडे लक्ष दिलेले नाही. आपणाला सर्वांना माहीत आहे का 4-5 वर्ष झाले आदिवासी पेसा भागामध्ये एक पण भरती झालेली नाही. त्यामुळे या भागामध्ये अनेक मोठ्या प्रमाणामध्ये सुशिक्षित बेरोजगारी तयार झालेली आहे. आपण आपल्या गावामध्ये, आपल्या भागामध्ये बघू शकता, एक ग्रामसेवक असेल तो 2-3 गावं सांभाळतो, एक तलाठी असेल 3-4 गावं सांभाळतो. जिल्हा परिषद शाळा बघा तिथे आणि एकच शिक्षक पहिली ते चौथी या वर्गांना शिकवतो. पहिली ते चौथी वर्गांना एकच शिक्षक, त्यामुळे आदिवासी मुलांच्या शैक्षणिक प्रगतीवर परिणाम होतो. त्यामुळे शासनाने यावर विचार करायला पाहिजे आणि याच्यावर काहीतरी तोडगा काढून तो भरती केली पाहिजे. आणि मुलांकडे शिक्षण असून पण मुलांना नोकरी भेटत नाही, त्यामुळे सुशिक्षित बेरोजगारी जी म्हणतात त्याचं प्रमाण वाढत आहे आणि तरुणामध्ये नैराश्याचं वातावरण तयार होत आहे. कारण आपल्या गावामध्ये, आपल्या भागामध्ये बघू शकता, 4-5 वर्ष झालं कोणी पण नोकरीला लागलेलं नाही आणि सरकार कायम आदिवासींकडे दुर्लक्ष करत आहे. आपले जवळपास विधानसभेमध्ये 24 आमदार आहेत आणि लोकसभेमध्ये 4 आदिवासींचे खासदार आहेत, तरी देखील आदिवासींचा जेव्हा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा 2 ते 3च आमदार पुढे असतात. बाकीचे 20 ते 22 आमदार आदिवासींचा प्रश्न कधी पण विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये बोलताना दिसत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. याला बऱ्याचशा गोष्टी कारणीभूत पण आहेत, कारण आदिवासी आमदारांचे म्हणा, खासदारांचे म्हणा, सरकारवर अजिबात दबाव नाही. त्यामुळे सरकार आदिवासी समाजाकडे नेहमी दुर्लक्ष करताना आपल्याला दिसत आहे. आणि आपण जे लोकप्रतिनिधी आपल्या भागातून निवडून देतो, आमदार असतील, खासदार असतील, त्यांना आपण जबाब विचारला पाहिजे, त्यांना विचारणा केली पाहिजे. जोपर्यंत आपला सुशिक्षित वर्ग आवाज उठवत नाही तोपर्यंत पदभरतीचे काही होणार नाही. त्यासाठी सगळ्यांनी एकत्र यायला आणि आवाज उठवणे फार गरजेचे आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की जी सुप्रीम कोर्टामध्ये पेसा केस पेंडिंग आहे तिला आता जवळपास 1 वर्ष पूर्ण होईल. तिची लास्ट सुनावणी 10/11/2023 म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये झाली होती. आता तिला जवळपास 1 वर्ष होत येईल, तरी पण आतापर्यंत एक पण हेअरिंग झालेली नाही. हे मोठं दुर्दैव आहे, कारण सरकार याच्याकडे लक्षच द्यायला तयार नाही आणि आपले लोकप्रतिनिधी पण सरकारला कधी विचारणा करत नाही किंवा आवाज उठवत नाही. कारण आतापर्यंत 24 आमदारांनी जर विधानसभेमध्ये जर आवाज उठवला असता तर याचा कदाचित काहीतरी निकाल तरी लागला असता. कारण ही पहिल्यांदा केस बॉम्बे हायकोर्टामध्ये गेले आणि बॉम्बे हायकोर्टामधून सुप्रीम कोर्टामध्ये गेली. आणि जेव्हा मुलांनी पेसा भरती बेमुदत उपोषणाला म्हणजे 1 ऑगस्टपासून सुरुवात केली तेव्हा शासन कुठेतरी हालचाल करायला लागलं आणि जवळपास 12,500 आदिवासी मुलांच्या हक्कांची पदे भरण्यासाठी 31 डिसेंबर 2023 पर्यंत पूर्ण करायची होती ही भरती, असे आदेश पण दिलेले होते राज्य शासनाला. परंतु आज 1.5 वर्ष होते तरी पण याच्यावर काही पण राज्य शासनाने कारवाई केलेली नाही. जवळपास 14 डिसेंबर 2022 रोजी आदेश राज्य शासनाला देण्यात आले होते आणि ही भरती राज्य शासनाला 31 डिसेंबर 2023 पर्यंत पूर्ण करायची होती. तरी देखील आज जवळपास 1.5 वर्ष होतात तरी पण राज्य शासनाने याबद्दल काहीही कारवाई केलेली नाही किंवा आदेश अशी कोणती पण जाहिरात काढलेली नाही. आणि जेव्हा मुलांनी आंदोलनाला सुरुवात केली त्याच्यानंतर 13 ऑगस्ट 2024 रोजी एक प्रसिद्धीपत्रक काढून तुम्ही बघू, प्रसिद्धीपत्रक काढून आम्ही 12,500 पदे भरणार आहोत असा एक प्रसिद्धीपत्रक त्यांनी काढले. हे प्रसिद्धीपत्रक कोणाचं आहे तुम्ही बघू शकता, उपसचिव महाराष्ट्र शासन. तुम्ही इथे बघू शकता, अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे ही भरती होणार आहे. आणि 2022च्या शासन निर्णयानुसार आपल्या विभागात अद्याप पदभरतीची कारवाई केली नसल्यास ती विनंती यावी, तात्काळ सुरू करण्यात यावी अशी विनंती राज्य शासनाला सचिवाने केली आहे. PESA Act नेमके काय आहे आणि त्याची सुरुवात कशी झाली याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. जे आपलं कॉन्स्टिट्यूशन आहे, जे आपली मूळ राज्यघटना आहे, जे आपले भारतीय कॉन्स्टिट्यूशन आहे, भारतीय राज्यघटना आहे, हे एक आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की एक कायद्यांचं पुस्तक आहे. म्हणजे शासनाने राज्य कारभार कसा चालावा याबद्दल त्या पुस्तकामध्ये माहिती दिली आहे. जसे आपल्या कोणतंही पण पुस्तक घेतलं त्याच्यामध्ये एक प्रस्तावना असते, त्याचप्रमाणे राज्यघटनेमध्ये पण एक प्रस्तावना आहे. आणि मूळ राज्यघटनेमध्ये किती होते आणि आता किती संख्या आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. जसे आपल्या अनुक्रमणिका असते त्याच्यामध्ये चॅप्टरची नावं असतात, त्याचप्रमाणे राज्यघटनेमध्ये पण 22 भाग आहेत. आता जवळपास घटना दुरुस्ती होऊन 25 भाग आहेत ती. त्यानंतर त्या धड्यांची डिटेल माहिती पुढे असते. त्याचप्रमाणे राज्यघटनेमध्ये पण त्या भागांची पुढे डिटेल माहिती कलमांमध्ये दिलेली आहे, त्याला आपण अनुच्छेद असे पण म्हणतो. मूळ राज्यघटनेमध्ये जवळपास 395 कलमे आहेत आणि आता अमेंडमेंट करून जवळपास 465 प्लस कलमे गेलेली आहेत. आणि महत्त्वाचा भाग म्हणजे शेड्यूल, त्याला परिशिष्ट असे म्हणतात मराठीमध्ये. जसे बुक असते त्याच्यामध्ये धडे झाल्यानंतर, चॅप्टर झाल्यानंतर मागे एक्स्ट्राची माहिती असते, त्याचप्रमाणे राज्यघटनेमध्ये पण जी एक्स्ट्राची माहिती आहे त्याला शेड्यूल असे म्हणतात. जवळपास 8 शेड्यूल हे राज्यघटना निर्मितीच्या वेळेस होते आणि आता जवळपास 12 शेड्यूल आहे. त्याच्यामधूनच जे आपण 5वा शेड्यूल आणि 6वा शेड्यूल म्हणतो अनुसूचित क्षेत्रासाठी लागू आहे ते आपण बघणार आहोत. याच शेड्यूल परिशिष्टांमधील शेड्यूल 5 आणि शेड्यूल 6 हे अनुसूचित क्षेत्रासाठी म्हणजे ST आणि SC या शब्दांची सुरुवात पण शेड्यूल 5मधूनच होते. अशा जाती ज्या गावाच्या बाहेर राहायच्या परंतु मुख्य समाजापासून वंचित होत्या, मुख्य समाजाच्या प्रभावापासून वंचित होत्या, त्यांना शेड्यूल कास्टमध्ये टाकल्या. अशा जाती SCमध्ये टाकल्या. आणि अशाच जमाती ज्या समाजाच्या मुख्य प्रवाहापासून वेगळ्याच होत्या, शिक्षणाच्या बाबतीत सगळ्याच बाबतीमध्ये हा समाज ज्या जमाती मागं होत्या आणि त्या समाजापासून वेगळ्याच राहायच्या, आदिवासी क्षेत्र त्याच्यामध्ये आदिवासी क्षेत्र येतात, अशाच जमातींना STमध्ये टाकले आणि शेड्यूल 5मध्ये यांचा समावेश करण्यात आला का जेणेकरून हा समाज प्रत्येक गोष्टीमध्ये मागं आहे तो समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे. आणि शेड्यूल 5मध्ये भारतातील 10 राज्यांचा समावेश करण्यात आला. त्याच्यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, झारखंड, ओरिसा, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, राजस्थान, तेलंगणा. म्हणजेच तिथं प्रामुख्याने शेड्यूल 5 हा डोंगराळ भागात, आदिवासी भागामध्ये लागू करण्यात आला. सह्याद्री पर्वतरांग असेल, अरवली पर्वतरांग असेल, सातपुडा पर्वतरांग असेल, मेळघाट असेल, जिथे जिथे पर्वतरांगा आहेत त्या डोंगराळ भागामध्ये शेड्यूल 5 आपल्याला लागू होताना दिसतोय. हिमाचल प्रदेश असेल, अशा भारतातील 10 राज्यांमध्ये शेड्यूल 5 ॲड करण्यात आला.
स्क्रीनवर बघू शकता, ही चार राज्ये आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरम या राज्यातील आदिवासी समाजाकडे किंवा या भागातील लोकांकडे विशेष लक्ष देण्याची गरज होती. म्हणून त्याच्यासाठी त्यांना शेड्यूल 5मध्ये न टाकता शेड्यूल 6मध्ये ॲड करून त्यांच्यासाठी सेपरेट शेड्यूल बनवण्यात आला आणि या राज्यातील आदिवासी क्षेत्राच्या प्रशासनासंदर्भात तरतुदी करण्यात आल्या. तुम्ही मॅपमध्ये बघू शकता, जे ईशान्येकडे राज्य आहेत तिकडे शेड्यूल 6 लागू करण्यात आला आणि ईशान्य भारत सोडून बाकीच्या डोंगराळ भागामध्ये शेड्यूल 5 लागू करण्यात आला. त्याच्यामध्ये हिमाचल प्रदेश, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा, महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यांचा समावेश होतो. जिथे जे डोंगराळ भाग आहे तुम्ही बघू शकता, राजस्थानमध्ये अरवली पर्वत आहे, हिमाचल प्रदेश हिमालय आहे, मध्य प्रदेशमध्ये सातपुडा पर्वतरांग आहे, विंध्य पर्वतरांग आहे, महाराष्ट्रामध्ये सह्याद्री पर्वतरांग आहे, छत्तीसगडमध्ये पण पर्वतरांग आहेत. जिथे जे डोंगराळ भागात आहे विशेषतः तिथे शेड्यूल 5 लागू करताना आपल्याला दिसतो. महाराष्ट्रातील जवळपास 13 जिल्ह्यांमध्ये PESA Act हा लागू आहे. PESA Act म्हणजे Panchayat Extension to Schedule Areas. त्यामध्ये 13 जिल्ह्यांचा समावेश होतो. अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली या 13 जिल्ह्यांचा पेसा क्षेत्रामध्ये समावेश होतो. आणि PESA Act 1996चा नेमके उद्देश काय आहे? आदिवासी समाज हा अगदी प्राचीन काळापासून आपल्या पारंपरिक पद्धतीने आपल्या कल्चरसोबत जीवन जगत आलेला आहे. अगदी ब्रिटिश काळातसुद्धा ब्रिटिश साम्राज्याला कधी पण आदिवासी समाजावर पूर्ण स्वातंत्र्य मिळवता आले नाही. त्यामुळे ब्रिटिशांनीसुद्धा आदिवासी क्षेत्र जे मेन मेन क्षेत्र आहेत त्यांना स्वायत्तता दिली होती, म्हणजे त्यांचा कारभार चालवण्याचा त्यांना स्वातंत्र्य बहाल केले होते. ब्रिटिशांनासुद्धा आदिवासी समाजावर पूर्णपणे स्वातंत्र्य कधी पण आपले राज्य स्थापित करता आले नाही. आणि नंतर भारत स्वतंत्र झाल्यानंतर जी 73वी पंचायत राज संदर्भात 73वी घटनादुरुस्ती करण्यात आली 1992, ही जर या भागावर लागू केली असते तर या आदिवासी समाजावर अन्याय झाला असता. या समाजाला न्याय देण्यासाठी PESA Act 1996 लागू करण्यात आला.
आणि या कायद्याचा उद्देश म्हणजे भारताच्या अनुसूचित क्षेत्रात राहणाऱ्या लोकांसाठी पारंपरिक ग्रामसभेने स्वशासन सुनिश्चित करण्यासाठी भारत सरकारने लागू केलेला कायदा आहे. पारंपरिक ग्रामसभेने म्हणजे ही आदिवासी संस्कृती अनेक प्राचीन काळापासून चालत आलेली आहे आणि या समाजाचे सामाजिक आणि सांस्कृतिक प्रथांचे रक्षण करण्यासाठी हा कायदा लागू करण्यात आला आणि स्वशासन ग्रामपंचायत सभेद्वारे करण्यात यावे अशा या कायद्यामध्ये पण नमूद आहे. आदिवासी समुदायांना त्यांच्या जमीन, पाणी आणि जंगले जी नैसर्गिक संसाधने आहेत त्यांचे व्यवस्थापन करण्याचे आणि वापर करणे यावर नियंत्रण ठेवण्याचा देखील हा PESA Act आपल्याला या समाजाला परवानगी देते. जंगल असेल, पाणी असेल, या नैसर्गिक संसाधनावर पण नियंत्रण ठेवण्याचे अधिकार तेथील स्थानिक लोकांना त्या शेड्यूल एरियाजमध्ये देण्यात आलेले आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.